लासूर स्टेशन शिवारात एका बँकेतून काढलेली 2.5 लाखांची रक्कम दुसऱ्या बँकेत भरण्यासाठी जात असताना दुचाकी पंक्चर झाली. दुचाकीचे पंक्चर काढत असताना चोरट्याने डिक्कीतून 2.5 लाख रुपये पळून नेले. दुपारी 2 वाजेच्या सुमारास नागपूर मुंबई महामार्गावरील सावंगी चौकात हा प्रकार घडला. ही सर्व घटना CCTV कॅमेऱ्यात देखील कैद झाली आहे. शिरेगाव येथील सुरेश जगन्नाथ कराळे यांनी सोमवार रोजी लासूर स्टेशन येथील एका बँकेतून 2.5 लाख रुपये काढले होते. ते त्यांना सेंट्रल बँकेत जमा करायचे होते. दरम्यान सेंट्रल बँकेचे कर्मचारी जेवणाच्या सुट्टीवर गेलेले होते, म्हणून सुरेश हे बँकेतून बाहेर आले. त्यावेळी त्यांना गाडीचे टायर पंक्चर झालेले दिसले. ते पंक्चर काढण्यासाठी नागपूर मुंबई रस्त्यावर सावंगी चौकात गेले. यावेळी चोरट्याने त्यांच्या दुचाकीच्या डिक्कीतून पैशाची बॅग घेऊन पोबारा केला. ही सर्व घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सलीम चौशे पोलिसांच्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणाचा अधिक तपास शिल्लेगाव पोलीस करीत आहेत.